नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मनसे शहर अध्यक्ष करण लोंढे. मी एका गंभीर विषयावरती आज लाईव्ह आलेलो आहे. काल रात्री ऋतिक टाकळकर या नावाचा पेशंट सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याला आणण्यात आलं. त्याची गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याला त्या ठिकाणी आणण्यात आलं. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत असताना सी एस बडे साहेबांनाही आम्ही त्याची कल्पना दिली, ॲडिशनल सी एस चव्हाण साहेबांनाही त्या विषयाची पूर्ण कल्पना दिली. त्या ठिकाणी त्यांनी इमर्जन्सी स्टाफ पाठवला, परंतु त्या स्टाफने त्या पेशंटवर कसल्याही प्रकारचा उपचार करायला सुरुवात केलेली नाही. अक्षरशः तो पेशंट मृत्यूशी झुंज देत होता आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्या डॉक्टरांना तुम्ही का उपचार करत नाही हे विचारणा करत होतो, परंतु उडवा उडवीचे उत्तर डॉक्टर लोकांचे आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांना, स्टाफला शिवीगाळी केली. पण ती शिवीगाळी का केली हे मी तुम्हाला आज लाईव्हच्या माध्यमातून सांगण्यासाठीच खास लाईव्ह आलेलो आहे. मनामध्ये तळमळ होती की त्या पेशंटला काही झालं नाही पाहिजे, त्या पेशंटचा जीव वाचला पाहिजे. ह्या तळमळीने, ह्याच गोष्टीमुळे आम्ही त्या डॉक्टरांना, तिथल्या स्टाफला त्याच्यावरती उपचार करायला सांगण्यासाठीच आम्ही त्यांना त्या भाषेत आरेराव तुरेराव पर्यंत जाण्याचं कारण म्हणजे एक बांधवाचा जीव वाचवणं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत असे अनेक प्रकार घडलेत ज्या प्रकरणामध्ये अनेक लोक मृत्यूशी झुंज देताना मृत्युमुखी पडलेले आहेत. हे कशामुळं? त्या ठिकाणचे डॉक्टर लोक, त्या ठिकाणचा स्टाफ यांच्या निष्काळजीपणामुळे, यांच्या हलगर्जीपणामुळे. आता पाठीमागची जे घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये पण असं झालं, एक पेशंट त्या ठिकाणी आलं होतं गायकवाड नावाचं, विष पेलेलं होतं, विष बाधा असताना त्याला वॉर्डमध्ये ऍडमिट करण्यात आलं आणि त्या पेशंटची तब्येत सिरियस होती, परंतु त्या ठिकाणी व्हीलचेअर हे त्याला घेऊन जाण्यासाठी नव्हतं, त्याच्यामुळे त्या पेशंटचाही जीव या आठ दिवसापूर्वी गेलेला आहे. आणि काल देखील तसाच प्रकार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घडत होता. त्या ठिकाणच्या डॉक्टरांना आम्ही तेच विचारत होतो की तुम्ही उपचार का करत नाही, कुणाच्या सांगण्यावरून तिथली पूर्ण यंत्रणा ही कामाला लागते किंवा नाही लागत. तुम्हाला गोरगरीब लोकांची काही जाण नाही का? गोरगरीब तुम्ही सरकारकडून ज्या लाखो रुपये पगारी उचलताय, हा त्या पगारीच्या अनुषंगाने तुम्ही तसं कामही केलं पाहिजे. त्या ठिकाणचा एकही डॉक्टर पुढे येत नव्हता उपचार करण्यासाठी. त्या ठिकाणी शिवीगाळी केली, हे झालं ते झालं, ते सगळ्यांना सांगत बसतायत, परंतु त्या ठिकाणची खरं परिस्थिती काय आहे, त्या ठिकाणी नेमकं कशामुळे शिवीगाळी केली, ह्या विषयासाठी मी लाईव्ह आलेलो आहे. त्या ठिकाणी त्या स्टाफ, त्या ठिकाणचे डॉक्टर त्या व्यक्तीवरती कसलाही उपचार करत नव्हते आणि त्यांच्या घरच्यांना.
आणि त्या मुलाच्या घरच्यांना त्या डॉक्टरांनी त्याला प्रायव्हेटमध्ये हलवा असं सांगितलं. त्या मुलाला खरं तर आयुष्याची गरज होती. तो मुलगा फार सिरियस झाला होता. त्याच्यावरती तसला उपचार न करता त्या ठिकाणी फक्त बेडवर नेऊन त्या ठिकाणी त्याला ठेवण्यात आलं. त्याच्यावरती अर्धा तास कसलाही उपचार झाला नाही. जर रात्री ते पेशंट संभाजीनगरला रेफर करण्यात नसतं आलं तर कदाचित त्याही पेशंटचा आज जीव गेला असता. त्या दिवशी संबंधित जे गायकवाड प्रकरणमध्ये डॉक्टर होते, स्टाफ होते, त्या ठिकाणी भोपळे आणि अजून एक डॉक्टरांना निलंबित करण्यात आलं. आता ह्या प्रकरणामध्ये सी एस बडे साहेब, ॲडिशनल सी एस चव्हाण साहेब कशा पद्धतीची कारवाई करणार? ह्यांच्या निष्काळजीपणाला तुम्ही सामावून का घेताय? डॉक्टरांवरती कोणताही प्रकारचा अंकुश हे सिव्हिल सर्जन साहेबांचा राहिलेला नाही. त्यांचं हॉस्पिटलमध्ये कसल्याही प्रकारचं लक्ष नाही. त्या ठिकाणी अनेक प्रकार घडतायत. खेड्यापाड्यामध्ये मधून येणारे गोरगरीब लोक ज्यांच्या त्या त्या ठिकाणी त्यांना कसलेही स्टाफ किंवा त्या ठिकाणचे डॉक्टर रिस्पॉन्स देत नाहीत, त्यांना हलाताला फोन करावं लागते का, कशासाठी? सी एस साहेब, या प्रकरणामध्ये आपण गांभीर्याने लक्ष घालून संबंधित जे डॉक्टर रात्री त्या ठिकाणी उपलब्ध होते त्यांना आपण तात्काळ निलंबित करावं. त्यांनी का त्या व्यक्तीवरती उपचार केला नाही, कशामुळे नाही केला ह्याची तुम्ही विचारणा करायला पाहिजे. मी रात्री तुम्हाला फोन लावून पण ह्या पूर्ण प्रकरणाची माहिती दिली, कारण की करण लोंढे त्या ठिकाणी आला, त्या ठिकाणी उपचार करायला भाग पाडत होता, उपचार करत नव्हते, म्हणून करण लोंढेनी त्या ठिकाणी शिवीगाळी केली. हो, मी शिवीगाळी केली. माझ्या मनामध्ये तळमळ होती की तो मुलगा तो वाचला पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्या तळमळीने एक घरामधला व्यक्ती असल्यासारखा मी त्या ठिकाणी झुंज त्या डॉक्टरांशी आरेराव तुरेरावच्या भाषेपर्यंत आलो, कारण की ते उपचार करत नव्हते म्हणून. नाहीतर त्या ठिकाणी आपल्याला त्या भाषेमध्ये बोलण्याची आवश्यकता देखील नव्हती. सीएसला फोन लावून त्या प्रकरणाची दखल नाही घेतली, खालचा स्टाफ कोणी काही सांगाना गेला. मग त्या प्रकरणामध्ये आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही काय शांततेमध्ये हात जोडून, जोपर्यंत हात जोडून करतोय तोपर्यंत प्रशासनाने लक्षात घ्यावं, लोक गोरे गोरगरीब लोकांची हेळसांड करू नये, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हात जोडून जी भाषा येते आणि हात सोडून जी भाषा येते, या लाईव्हच्या माध्यमातून मी इतकंच सांगू इच्छितो, संबंधित जे डॉक्टर रात्री त्या ठिकाणी होते त्या मुलावरती उपचार नाही केलेल्या डॉक्टरांना सी एस बडे साहेबांनी तात्काळ निलंबित करण्यात यावे, नाहीतर सरकारी हॉस्पिटलमधले जे डॉक्टर त्या ठिकाणी रात्री होते त्यांच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल आणि या सर्वस्व जबाबदार सरकारी हॉस्पिटलचे सी एस अशोक बडे साहेब आणि चव्हाण साहेब या प्रकरणाला गांभीर्याने घ्या आणि तात्काळ आरोपीवरती कारवाई करा, एवढंच सांगू इच्छितो या लाईव्हच्या माध्यमातून.